रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. पूर्वी कोणताही आजार नसलेली खुशबू नामदेव ठाकरे या चौथी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला कुसुम योजनेत कुष्ठरोगी ठरवण्यात आलं. त्याबाबत आरोग्य विभागाने त्या मुलीच्या पालकांना कळवले नाही, तसेच आश्रमशाळेच्या माध्यमातून देखील मुलीच्या पालकांना कळवण्यात आलं नाही. दरम्यान चुकीची औषधे घेतल्याने आपल्या मुलीच्या अंगावर फोड्या आल्या आणि हातपाय सुजले आणि त्यानंतर तिला अस्वस्थ वाटू लागलं. तिच्या मृत्यूस शासकीय आदिवासी आश्रमशाळा तसेच आरोग्य विभाग दोषी असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. पेण तालुक्यातील वरवणे येथील असलेल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये तेथील कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या I P H S उपकेंद्र वाकरूळ यांनी शासनाच्या कुसुम योजना अंतर्गत सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिबिर घेतले. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा अंतर्गत राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र कुसुम अभियान शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मधील निवासी शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी केली. यावेळी इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेली खुशबू नामदेव ठाकरे ही विद्यार्थिनीच्या अंगावर तीन चट्टे असल्याने तिला कुष्ठरोगी असल्याचे निदान केले. त्याबाबतची माहिती देणारे पत्र आरोग्य विभागाकडून सोळा डिसेंबर किंवा त्यानंतर आश्रमशाळा यांना देण्यात आले नाही. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायतमध्ये असलेल्या तांबडी आदिवासी वाडीमधील रहिवासी असलेली खुशबू ठाकरे या चौथीमधील विद्यार्थिनीला कुष्ठरोगी ठरवण्यात आले. त्याबाबत त्या मुलीच्या पालकांना कल्पना देणे आणि त्यांचा सल्ला घेणे आवश्यक असताना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय आश्रमशाळा यांच्याकडून कोणत्याही प्रकारची खबरदारी घेतली नाही. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत कुष्ठरोगी ठरवण्यात आलेल्या खुशबू नामदेव ठाकरे या मुलीला कुष्ठरोग निर्मूलनबाबत गोळ्या अठरा डिसेंबरपासून सुरू करण्यात आल्या. तपासणी शिबिर आणि गोळ्या सुरू झाल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत नामदेव ठाकरे यांना आपल्या मुलीला कुष्ठरोगी ठरवण्यात आले आहे याबाबत कोणतीही माहिती नव्हती. खुशबू ठाकरे हिची मोठी बहीण याच शाळेत शिकत होती आणि ती सहलीसाठी जात असल्याने तिला भेटण्यासाठी नामदेव ठाकरे आश्रमशाळेत आल्यावर खुशबू आजारी असल्याचे त्यांना कळले. खुशबू ठाकरे ही चौथीमध्ये शिकत असलेल्या आपल्या मुलीला ताप येत असल्याने तिला नामदेव ठाकरे यांनी आपल्या घरी तांबडी येथे नेले. त्यावेळी घरी नेल्यावर शाळेतून देण्यात आलेल्या गोळ्या तिचे पालक देत होते, मात्र त्या कसल्या गोळ्या आहेत याची पुसटशी कल्पना नामदेव ठाकरे यांच्या कुटुंबाला नव्हती. तीन जानेवारी रोजी सदर पालकाने आपल्या मुलीला पुन्हा आश्रमशाळेत नेऊन सोडले. मात्र कोणताही आजार नसलेल्या मुलीला कुष्ठरोगाच्या गोळ्या दिला जात असल्याने त्याचा साईड इफेक्ट खुशबू ठाकरे हिच्या शरीरावर दिसून येऊ लागला. तिच्या अंगावर फोड्या उठल्या, तिचे हातपाय यांना सूज येऊ लागली. ही बाब दहा जानेवारीनंतर खुशबूच्या अंगावर दिसून येऊ लागली.
त्यानंतर नामदेव ठाकरे यांना आश्रमशाळेत बोलावून घेण्यात आले आणि त्यावेळी पालकांच्या सोबत खुशबू हिला पेण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. यावेळी शासकीय आश्रमशाळेचे शिक्षक तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. तेथे खुशबू हिची प्रकृती गंभीर असल्याने पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात नेण्यास सांगितले. पनवेल येथे सोळा जानेवारी रोजी नेण्यात आल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी कुष्ठरोगाच्या गोळ्या कोणी दिल्या आणि त्या तात्काळ बंद करण्याच्या सूचना दिल्या. तोपर्यंत शासकीय आश्रमशाळेतील महिला अधीक्षका सुवर्णा वर्गणे यांच्याकडून दिल्या जात होत्या. मात्र त्यांनी आणि आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार यांच्याकडून पालकांना तुमची मुलगी कुष्ठरोगी आहे याची कल्पना दिली नव्हती. सोळा जानेवारीपासून पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात उपचार घेत असलेली खुशबू हिचे बावीस जानेवारी रोजी मृत्यू झाला. दरम्यान आमच्या मुलीला कोणताही आजार झालेला नव्हता. तिच्या चेहऱ्यावर असलेले डाग हे जन्मापासूनच होते, कुष्ठरोगाचे नव्हते, ते जन्मापासूनच होते. त्यामुळे शासनाच्या कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र कुसुम अभियानामुळे एका निरपराध मुलीला कुष्ठरोगी ठरवण्यात आले. आपली मुलगी कुष्ठरोगी आहे याची माहिती त्यांना नव्हती. आमची मुलगी खुशबू हिच्या लिव्हरमध्ये आलेली सूज तसेच अंगावरती सूज हे लक्षण चुकीचे उपचारामुळे आली होती. परंतु आमच्या मुलीला कुष्ठरोगी ठरवण्यात आले आहे हे आम्हाला मुख्याध्यापक किंवा अधीक्षका यांनी सांगितले नाही. ते सांगण्याची तसदी शासकीय आश्रमशाळेने घेतली नाही. त्यामुळे माझ्या मुलीच्या मृत्यूस आश्रमशाळा मुख्याध्यापक आणि अधीक्षका यांना जबाबदार आहेत आणि त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी अशी मागणी खुशबूचे वडील नामदेव ठाकरे यांनी केली आहे.
हम्म, सांगितलं तर तेव्हा मी शाळेवर गेलो तर किती तीन तारखेला मला बोलावला शाळेवर.
तर मग तिला
अं, शाळेवर बोलावला, रक्त रक्त रिपोर्ट करायला बोलावलेलं मला.
काय आजार आहे नेमकं तुम्हाला काय सांगितलं का शाळेत?
बोल अं, सरांनी नेलेला रक्त रिपोर्ट करायला. तर रक्त रिपोर्ट केला, तो सहा दिवसांनी परत बोलावला मला.
त्याच्यामध्ये काय आलेलं रिपोर्ट मध्ये रक्ताच्या?
हा. रिपोर्टमध्ये तेवढं मला सांगितलं ना, मी रिपोर्ट आणला आणि त्या सराकडे दिला आणि घरी निघून आलो.
त्याच्यानंतर पुन्हा तिला त्रास झाला का काय, उपचार काय केला?
त्याच्या मागणं त्याच्या मागणं परत तिला त्रास झाला. त्रास झाला तर
कोणत्या प्रकारचा त्रास होत होता?
त्रास तो थोडासा पोटात दुखत होता आणि पा- हातापायाने सूज सडत सडलेले.
तुम्हाला शाळेतून काही सांगितलेलं का बाबा तिला कोणत्या गोळ्या औषधं दिली आहेत किंवा काय आजार?
आम्हाला काहीच बोललं नाही. गोळ्या चालू केल्या त्या पण अं, हो, गोळ्या चालू केलेल्या कुष्ठरोगा.
औषधं चालू केली होती का तिला कुष्ठरोगाच्या?
हा, कुष्ठरोग.
कुष्ठरोग झाला असं तुम्हाला नेमकं त्यांनी कोणी सांगितलं?
आम्हाला सांगितलंच नाही.
अच्छा, आणि तरी गोळ्या चालू केल्या?
तरी गोळ्या चालू केल्या.
किती दिवस एक गोळ्या चालू केल्या होत्या तरी अंदाजे?
तरी गोळ्या ज्या संपलेल्या किती वी- किती चोवीस असताना गोळ्या, वीस एक गोळ्या संपल्या असतील.
वीस दिवसापासून तिथे ट्रीटमेंट चालू होता.
हा, हो.
अच्छा, मग जेव्हा त्रास झाला नंतर तेव्हा तिला कसं काय उपचारासाठी कुठं नेलं, काय तुम्हाला कसं काय सांगितलं पुढे?
तिथं मांगुळला नेलेला.
आणि तिथून नंतर पुढे
तिथून पुढे न- मग मग फोन केला मला, मॅडमने फोन केला, अं, त्यांच्या हॉस्पिटलला घेऊन आली मॅडम. हम्म, डॉक्टरने चेक केलं, अं, डॉक्टरला गोळ्या पण दाखवल्या. अं, डॉक्टर बोलला का हा गोळ्या कोणी खायला सांगितलंय, त्या गोळ्या बोलताय बंद करा.
असं सांगितलं, गोळ्या बंद करायला सांगितलं का?
हा, डॉक्टरने गोळ्या बंद करायला सांगितलं. मग मी फोन लावला मॅडमला, मॅडम जवळ बोला तुम्ही. तुम्ही डॉक्टर बोलले या गोळ्या बंद का करायच्या आहेत. डॉक्टर बोलला का या गोळ्या खायला द्यायच्या नाही बा मुलीला, असा बोलला.
कुठल्या गोळ्या होत्या तुम्हाला? त्या गोळ्या दाखवल्या का
म्हणून त्या डॉक्टरला दाखवल्या गोळ्या, मला पण दाखवल्या,
तुम्हाला? दिल्या नाहीत का परत? त्याच्यानंतरचे कुठल्या गोळ्या औषधांचा उपचार केला त्याचं काही तुम्हाला लिहून दिलेलं का?
लिहून काय नाही दिला.
ते फाईल वगैरे काही त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं असेल ना का उपचार काय आजार होता आणि काय गोळ्या दिल्यात कशाच्यावरती, ते काय सांगितलं का तुम्हाला?
आता <clears throat> त्या त्यांच्या डॉक्टरने काय नाही सांगितलं, थोडेसे काळेल बोलतोय समजतंय मला असा बोलला तो.
शाळेतल्या शिक्षकांनी काय तिथल्या काय सांगितलं तुम्हाला, काय नेमका आजार झालाय किंवा काय असं?
आजार काय सांगितला नाही आम्हाला,
आता हे झाल्यानंतर पासून आता जवळपास सात आठ दिवस झाले, तर मग तुम्हाला कोणी तुमच्याकडे बसायला किंवा तुमची म- चौकशी करायला असं कोण आलं होतं का शाळेचं किंवा दवाखान्यातून?
कोण नाही, कोण नाही, अजून परत आले नाही. तर शाळेचा कोणीच नाही आलाय.
शाळेचं कोणी आलेलं किंवा अजून?
Like, comment, share and subscribe.